मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
राजाभाऊ वाजे यांना दिली आपल्या चिरंजीवाच्या लग्नाची पहिली पत्रिका. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी सातपूर अंबड लिंक रोड लगत जाधव टाउनशिप परिसरामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटी दिल्या. यावेळी शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री अशोक पारखे यांच्या निवासस्थानी श्री राजाभाऊ वाजे यांनी भेट दिली. यावेळी सौ कांता अशोक पारखे यांनी राजाभाऊंचे औक्षण केले. अशोक पारखे यांच्या चिरंजीवाचा विवाह समारंभ लवकरच होत असून या विवाह समारंभाची पहिली पत्रिका अशोक पारखे आणि कुटुंबियांतर्फे राजाभाऊ वाजे यांना देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक मधुकर जाधव, महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, माजी नगरसेविका नंदिनी जाधव, महेंद्र जाधव, अंकित पारखे, संकेत पारखे, पंकज पारखे, ज्ञानेश्वर पारखे, कुमारी वेदांती पारखे, गौरव जाधव, भिका सोनवणे, राजू राठोड, महेंद्र जाधव, राजेंद्र दोंदे आणि शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. अशोक पारखे व सौ कांता पारखे यांनी राजाभाऊ वाजे यांचा सत्कार केला आणि विजयासाठी शुभेच्छा दिल्या.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.